आदौ ब्रह्मा मधिर्विष्णू तरंगे शिव सदाशिवः मूर्तित्रयस्वरूपाय Dattatreya नमोस्तुते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुशरणम. श्री क्षेत्र Narsimhawadi येथील संन्यासी आणि सत्पुरुषांची समाधी मंदिरं याबाबत आज थोडी आपण माहिती घेणार आहोत. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी काशी येथे संन्यास घेतला आणि त्यानंतर त्यांनी पहिला चातुर्मास श्री क्षेत्र औदुंबर येथे केला आणि औदुंबर येथील चातुर्मास संपल्यानंतर महाराज Narsimhawadi येथे प्रस्थान करते झाले. Narsimhawadi किंवा नरसोबाची वाडी येथे श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे दत्तावतारी संन्यासी स्वरूपात असल्या कारणाने या क्षेत्रात संन्याशांना पूज्य मानून त्यांच्या राहण्याची, अन्नपाण्याची, त्यांच्याजवळ रात्री दिवा लावण्याची वगैरे सर्व प्रकारची व्यवस्था पुजारी आदर आणि सन्मान सत्कारपूर्वक करत असत. संन्यासी पुरुषांची समाधी मंदिरे बांधून त्यात श्री दत्तांच्या पूजेबरोबरच त्यांच्या मंदिर आणि समाधीची पूजा करण्याची पुजारांचा त्रिकाळ परिपाठ आहे. तेथील संन्यासी सत्पुरुष म्हणजे कोण, तर एक नारायण स्वामी. त्यांच्या मंदिरात जी नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची उत्सव मूर्ती आहे ती त्या मंदिरात असते. दुसरी गोपाळ स्वामींची, त्यांची तिथं जिवंत समाधी आहे. काशीकर स्वामी हे नारायण स्वामी यांचे शिष्य होते, त्यांची समाधी आहे. मौनी स्वामी यांनी पंढरपुरात व सोलापुरामध्ये दत्त पादुका स्थापन केल्या. श्री टेंबे स्वामी महाराज म्हणजेच वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज हे दत्तावतार मानले जातात. त्यांचे पण मंदिर श्री क्षेत्र Narsimhawadi येथे आहे. त्यांनी त्यांची समाधी गरुडेश्वर येथे घेतली. रामचंद्र योगी यांची सुद्धा नृसिंहवाडीमध्ये जिवंत समाधी आहे. श्री ब्रह्मानंद योगी व इतर सर्वांच्या समाध्या मात्र दत्त घाटावरच आहेत. श्री नरसिंह सरस्वती उर्फ दीक्षित स्वामी म्हणजेच टेंबे स्वामींचे पट्टशिष्य यांचा मठही येथे आहे. तेथे त्यांची पूजा हावळे आडनावाचे पुजारी घराण्याकडे आहे.
श्री दीक्षित स्वामी यांनी अयोध्येत देहत्याग केला. माधवा पाटील यांचाही येथे मठ आहे. परमपूज्य श्री नरसिंह सरस्वतींच्या नंतर अनेक योगी सत्पुरुष या ठिकाणी येऊन राहत आहेत. अशा सत्पुरुषांच्या वास्तव्याने परमपुण्य पावन झालेला हा पवित्र परिसर आहे. त्या ठिकाणी अनेक प्रासादिक मंदिर आहेत. या ठिकाणी अनेकांना दिव्यत्वाचे साक्षात्कार झालेले आहेत. श्री क्षेत्र Narsimhawadi ही महाराजांची राजधानी मानली जाते व येथील या भक्तोत्तमांची मंदिरे व समाध्या या भक्तिभावाने पूजल्या जातात आणि त्या लोकांना उपकृत. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.